बुलढाण्यात मेल नर्सेस बचाव समितीने ऐंशी वीस धोरण तात्काळ रद्द करण्याची मागणी करत निदर्शने केली. यापूर्वी उपोषण केलेले असूनही मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास मुख्यमंत्री निवासस्थानासमोर आंदोलन करू, असा इशारा समितीने दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यात आज महाराष्ट्र मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने मोठ्या संख्येने नर्सिंग विद्यार्थी व कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. ऐंशी वीस धोरण तात्काळ मागे घ्या आणि नर्सिंग क्षेत्रामधील लिंगभेद थांबवा या दोन प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. समितीचे म्हणणे आहे की या धोरणामुळे पुरुष नर्सेसवर अन्याय होत असून नोकरीच्या संधी कमी केल्या जात आहेत. समानता आणि रोजगार हक्कासाठी हे धोरण रद्द होणे अत्यावश्यक असल्याचे संयोजक सम्यक जमदाडे यांनी सांगितले. यापूर्वीही मेल नर्सेस बचाव समितीने उपोषणासारखे तीव्र आंदोलन केले होते, मात्र शासनाने अद्याप कोणतेही ठोस दखल घेतलेली नाही. त्यामुळे जर मागण्यांकडे पुन्हा दुर्लक्ष केले गेले तर मुख्यमंत्री निवासस्थानासमोर उग्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा समितीने दिला आहे. नर्सिंग विद्यार्थिनींनीही या आंदोलनात सहभाग घेत आपली भूमिका मांडली. त्यांच्या मते नर्सिंग क्षेत्र हे सेवा क्षेत्र आहे आणि येथे लिंगभेद असू नये. सर्वांना समान संधी मिळाल्यावरच आरोग्य व्यवस्थेत खरा समतोल साधला जाईल. दरम्यान बुलढाण्यातील हे आंदोलन राज्यातील इतर जिल्ह्यांमध्येही वेळोवेळी होत असून सरकारने लवकर निर्णय घेतला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा मेल नर्सेस बचाव समितीने दिला आहे.
त्याच्यामध्ये ऐंशी टक्के या मुलींना जागा राखीव राहतील आणि वीस टक्के मुलांना जागा राखीव असतील, असा असंविधानिक लिंगभेदाला समर्थन करणारा आणि विद्यार्थ्यांचा शोषण करणारा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रातून संपवण्याचा हा जो नियम आलेला आहे त्याच्या विरोधात मेल नर्सेस बचाव समितीतर्फे आम्ही मागच्या तीन महिन्यांपासून हा लढ-, लढा लढत आहोत. अ, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे आम्ही अकरा दिवस आमरण उपोषण केलं. त्या आमरण उपोषणादरम्यान आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आम्हाला, अ, औरंगाबादच्या विमानतळावर भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की हा विषय मला माहिती आहे आणि मी ऐंशी वीस वर तातडीने करतो, पण त्या तातडीला आता जवळपास महिनाभर लोटलेला आहे. त्या तातडीला किती दिवस लागणार हा प्रश्न आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन विचारत आहोत.
आणि ऐंशी वीस हे महापुरुषांमध्ये सुद्धा लागू नव्हतं. अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराजांना आपण यांना एकसारखंच पूजतो, तर आता हा भेदभाव का? हा भेदभाव रद्द झालाच पाहिजे.